नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 1 जून रोजी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास तळेगाव दाभाडे येथील शांताई सिटी सेंटर समोर घडलेली घटना, ज्यामध्ये नगर परिषदेचे मुख्याधिकारी लिंगान्ना कल्लान्ना पाटील उर्फ NK Patil हे दारू पिऊन गाडी चालवत असताना त्यांनी दोन गाड्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरीही दोनही गाड्यांचे मोठे नुकसान झाले. यानंतर वैद्यकीय चाचणीत पाटील हे दारू पिऊन गाडी चालवत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर तळेगाव शहरातील नागरिक आता भयभीत झाले आहेत व रस्त्यावर आपली वाहने चालवताना अथवा पायी चालताना देखील कुठून तरी मुख्याधिकारी येतील की काय ही भीती त्यांना सतावत असल्याचं सामाजिक कार्यकर्ते सचिन देशपांडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावर प्रशासनाकडून अजून कुठलीही कारवाई न झाल्याने सचिन गजानन देशपांडे व चंद्रशेखर शिंदे यांनी लोकवर्गणीतून मुख्याधिकारी यांना व्यसनमुक्ती केंद्रात पाठवायचं ठरवलं आहे. त्याकरिता आज गुरुवार दिनांक 13 जून पासून पुढील 5 दिवस तळेगाव दाभाडे परिसरात सर्वत्र फिरून लोकवर्गणी गोळा केली जाईल व येत्या मंगळवारी ही जमा केलेली वर्गणी प्रांतांकडे सुपूर्द करून त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात पाठवण्यासंदर्भात निवेदन देणार आहेत, अशी माहिती माध्यमांशी बोलताना दिली. तसेच तळेगावातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की मुख्याधिकारी यांच्या स्वास्थ्यासाठी त्यांना व्यसनमुक्ती केंद्रात पाठवायचं आहे, तरी नागरिकांनी या कामी सढळ हाताने मदत करावी व या शुभ कार्याची सुरुवात आज मावळ तालुक्याचे आमदार व इतर सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्याकडून वर्गणी गोळा करून केली आहे.
आपले जे काही CEO साहेब आहेत, त्यांनी जो काही पराक्रम केलाय, मग त्यांची तर काही बदली होत नाहीये, पण इथं लोक जीव मुठीत घेऊन जगतात. ते ऍटलिस्ट त्यांचा नशामुक्ती केंद्रात त्यांना आम्ही पाठवायचं ठरवलंय आणि एक एक रुपये आम्ही गोळा करतो तळेगावमधनं आणि मंगळवारी आम्ही प्रांतांना हे पैसे देणार आहे की तुम्ही बदली करत नाहीये, तुमच्या सगळे रिपोर्ट आले आहेत, मग एक काम करा, त्यांना पाठवा तरी तिकडं, म्हणजे लोकांना काही टेन्शन राहणार नाही अजिबात. त्याकरता आम्ही हा एक एक रुपया बाजारापासून प्रत्येक घरातनं पैसे गोळा करतोय आम्ही एक एक रुपया आणि जेणेकरून लोकांना सुरक्षित वाटावं त्याकरता आम्ही त्यांना नशामुक्ती केंद्रात पाठवतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.